जय जय रघुवीर समर्थ. मी मंदा सुरेश जुनगडे, राहणार अहमदाबाद, गुजरात, वय वर्ष 71. Anuradha Rajadhyaksha यांच्या मनाचे श्लोक जागतिक स्पर्धा यामध्ये मी अंबज्ञ भगवद्गीता वृंद या संस्थेतर्फे सहभाग देत आहे. मला या रामदास स्वामींच्या आवडलेल्या श्लोकापैकी श्लोक क्रमांक 56. दिनाचा दयाळू मनाचा मवाळू, स्नेहाळू कृपाळू जगी दास पाळू, तया अंतरी क्रोध संताप कैसा, जगी धन्य तो दास सर्वोत्तमाचा. गरीब दीन बापुड्या लोकांबद्दल ज्यांच्या मनात दया, करुणा, प्रेम असते ते खरोखर फार मोठे होतात. यासंबंधीची मला एक गोष्ट आठवते. एकदा काय झाले, खूप थंडी पडली होती, वरून थोडा थोडा पाऊसही येत होता आणि अशा वेळी अचानक एक भिकारी दारात आला, खायला मागू लागला. आई त्याला काही देण्यासाठी पुढे आली, पण त्याच वेळी दुसऱ्या मजल्यावर खेळणाऱ्या छोट्या मुलाने कपाटातून एक काश्मीरी शाल काढून त्या भिकाऱ्याच्या अंगावर टाकली. आई आली होतीच, तिने ते पाहिले व बाळा एवढंच बोलली, पण बाळाने एक छत्री आणली. आईस म्हणाला, बघ तो थंडीने किती कुडकुडतोय. आणि हा बाळ म्हणजेच पुढे स्वामी विवेकानंद झाले. जी माणसे दुसऱ्याच्या दुःखाने दुःखी होतात व मदतीला तत्परतेने धावतात तीच जगात मोठी होतात. शेजारी किंवा वर्गामध्ये कोणी अपंग, मंदबुद्धी असेल तर त्यांना तत्परतेने मदत करणे म्हणजेच परमेश्वराची आराधना करणे होय. एकदा एकनाथ महाराज म्हणजे जगी कृपाळू दासबोधू. भर मे महिन्यामध्ये वाळवंटात आक्रोश करणाऱ्या मुलाला त्याच्या आईकडे पोहोचवून देणारे एकनाथ महाराज म्हणजेच परमेश्वर. दया, क्षमा, शांती तेथे देवाची वसती. अशा दयाळू, कृपाळू, कनवाळू लोकांना दुसऱ्याच्या सुखाचा विचार सतत असतो. कुणी निंदा कुणी वंदा, आमुचा समाजहिताचा धंदा, हे ते विसरत नाहीत. खरे सर्वोत्तम म्हणजे परमेश्वराचे दास आहे. हेच खरे सर्वोत्तम म्हणजे परमेश्वराचे दास आहे. आणि अशांना अशा सर्वोत्तमाचा आणि अशांना अशा सर्वोत्तमांना राग क्रोध कधी येत नाही. तुकाराम महाराजांचे उदाहरण आपल्याला देता येईल. जे का रंजले गांजले त्यासी म्हणे जो आपुले. म्हणून असे म्हणता येईल की परोपकार, निस्वार्थ सेवा व शांततेने जगणे ही शिकवण या मनाच्या श्लोकातून मिळते. जय जय रघुवीर समर्थ.